सध्या संपूर्ण महाराष्ट्रभर ग्रामपंचायत, पंचायत समिती, नगरपालिका यांच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. अशाच वेळी राष्ट्र विकास सेना पार्टी यांनी हद्दपार करण्यात आलेल्या आणि मोका अंतर्गत कारवाई झालेल्या व्यक्तींना सुद्धा उमेदवारी देण्याचा निर्णय घेतलेला आहे. याबाबतची माहिती त्यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये दिलेली आहे. त्यावेळी माहिती देताना त्यांनी सांगितले की मोका अंतर्गत कारवाई झालेले, हद्दपार झालेल्या व्यक्तींना सुधारण्याचा मार्ग मिळणे आवश्यक आहे, कारण गुन्हेगारापैकी अनेक लोक हे गुन्हेगारी सोडू इच्छितात, परंतु त्यांना सुधारण्याचा मार्ग मिळत नाही. परंतु आपल्या पक्षाकडून करण्यात येणारा हा प्रयत्न गुन्हेगारांना सुधरू शकतो आणि समाजातील गुन्हेगारी संपवू शकतो किंवा कमीही करू शकतो. म्हणून आम्ही अशा लोकांना उमेदवारी देणार आहोत. तसेच समाजातील शहीद परिवारातील व्यक्ती, त्यांचे नातेवाईक, तसेच समाजातील तृतीयपंथी व्यक्ती, सामाजिक कार्यकर्ते या सर्वांना आमच्या राष्ट्र विकास सेना पक्षातर्फे उमेदवारी देण्यात येणार आहे, असे आज पत्रकार परिषदेमध्ये सांगण्यात आले.
मध्ये निवडणुका आयोगाने जे निवडणुका जाहीर केलेल्या आहेत यामध्ये पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका या ठिकाणी निवडणुकीचे वारे जोरात आहे.
पत्रकार परिषदेमध्ये उमासे मोरे दादा, प्रदेशाध्यक्ष, राष्ट्रविकास सेना पार्टी महाराष्ट्र व सुधाकर गायकवाड अध्यक्ष यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
परंतु राष्ट्र विकास सेनेने या निवडणुकामध्ये एक धाडसी निर्णय घेतलेला आहे. या धाडसी निर्णयामागे सामाजिक सुधारणा हा उद्देश राष्ट्र विकास सेनेचा आहे. तर त्यामध्ये प्राधान्यानं मोका आणि हद्दपार झालेल्या गुन्हेगारांना आम्ही उमेदवारी जाहीर करणार आहोत. त्यांना मुख्य प्रवाहात आणणं हा आमचा एकमेव उद्देश आहे. समाजातील गुन्हेगारी शांत संपवावी आणि सामाजिक शांतता टिकून राहावी हा त्या पाठीमागचा मोठा उद्देश आहे. त्याचप्रमाणे यामध्ये जे शहीद कुटुंब महाराष्ट्रामध्ये आहेत, म्हणजे मग त्या ठिकाणी पोलीस पोलीस शहीद झालेला असो, अगर आमचे जवान जे आहेत सीमेवर त्यातील शहीद झालेले व्यक्ती असो, त्यांच्या कुटुंबियांना सुद्धा आम्ही प्राधान्यानं उमेदवारी देण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि असे क अनेक कुटुंब आमच्या संपर्कात येत आहेत की जे शहीद त्यांच्या कुटुंबापैकी एखादी व्यक्ती झालेली आहे आणि ते स ह्या सामाजिक सेवेमध्ये येण्यासाठी, ते राजकारणामध्ये येण्यासाठी इच्छुक आहेत, तर अशांना आम्ही या ठिकाणी उमेदवारी जाहीर करतो आहोत. त्याचप्रमाणे तृतीयपंथी हा सुद्धा एक वेगळा समाज आहे आणि तो या आपल्या समाजापासून थोडा वंचित राहतो, त्यामुळे या समाजाला सुद्धा प्राधान्य द्यावं असं राष्ट्र विकास सेनेचं मानस असल्यामुळं राष्ट्र विकास सेनेने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी तृतीयपंथी आमच्या राष्ट्र विकास सेनेकडे मागणी करतील उमेदवारीची, त्या त्या ठिकाणी आम्ही त्यांना उमेदवारी आमची जाहीर.
मी स्टेफी अभिजित कनिरे, राष्ट्र विकास सेना यामध्ये राज्य अध्यक्ष अ, पदावर आहे, महिला आघाडी. अ, जसं आता हे सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका साठी आम्ही विशेष करून राष्ट्र विकास सेनातर्फे अशी घोषणा करत आहोत की जे सैन्यामध्ये सैनिक जे शहीद झालेले आहेत त्यांच्या कुटुंबियांना आम्ही आत्ताची निवडणूक लढवण्यासाठी उमेदवारी देण्याची घोषणा आम्ही करत आहोत. त्याचप्रमाणे ज्या महिला विधवा आहेत त्यांना देखील आम्ही आवाहन करत आहे की त्यांनी देखील या उमेदवारी पदाचा स्वीकार करून आपल्या प्रभागाचा विकास करून, जसं सैनिकांनी अ, र- देशासाठी लढत असताना, देशाच्या सेवेसाठी लढत असताना त्यांनी आपला प्राण दिला, तसंच तुम्ही आपल्या प्रभागाचा विकास करून देशाच्या सेवेसाठी हातभार लावावा. तसेच जे वंचित समाज म्हणून आता अ, तृतीयपंथी म्हणून जे पण असतील त्यांच्यासाठी पण आम्ही अ, राष्ट्रविकास सेनातर्फे आम्ही घोषणा करत आहे की आणि त्यांना आव्हान करत आहे त्यांनी येऊन आमच्याशी संपर्क साधण्यासाठी. पूर्ण महाराष्ट्रातून भरपूर लोकांनी आमच्याशी संपर्क साधलेला आहे. महाराष्ट्रामधल्या प्रत्येक गावोगावी, प्रत्येक वॉर्डामध्ये आम्ही उमेदवार उभं करणार आहोत, ज्याची घोषणा आम्ही सकाळपासून केलेली आहे. अ, तर माझी विनंती आहे की ज्यांना संपर्क साधायचा असेल तर त्यांनी, ज्यांना उमेदवारीसाठी थांबायचं असेल त्यांनी राष्ट्रविकास सेना याला येऊन संपर्क साधावा.